नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. सव्वीस सप्टेंबर रोजी रंगावली नदीला आलेल्या पुरात वाहून एका वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सरफराज मियाखान पठाण, राहणार खांडबारा असे मृत व्यक्तीचे नाव आहे. खांडबारा येथील रहिवासी असलेले सरफराज मियाखान पठाण हे नवापूर येथील ईदगाह रोडवरील आपल्या नातेवाईकांकडे आले होते. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास नैसर्गिक विधीसाठी नदी किनारे गेले असताना पाय घसरून ते नदीच्या प्रवाहात वाहून गेले असावेत, अशी प्राथमिक माहिती नातेवाईकांनी दिली आहे. सरफराज पठाण घरी परतले नाहीत म्हणून नवापूर येथील नातेवाईकांनी युसुफभाई, राहणार ईदगाह रोड, ते खांडबारा येथे आपल्या गावी परतले असतील असे गृहीत धरले होते. मात्र शनिवारी सत्तावीस सप्टेंबर या दिवशी सोशल मीडियावर उच्छल तालुक्यातील उधाला गावालगत नदीकिनारी एक मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. नातेवाईकांनी धाव घेऊन तपास केला असता तो मृतदेह नवापूरच्या रंगावली नदीतून वाहत उच्छल तालुका हद्दीत आलेला सरफराज पठाण यांचा असल्याचं निष्पन्न झालंय. उच्छल पोलिसांनी पंचनामा करून मृतदेहाचे शवविच्छेदन केले आणि त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.